आपली ताकद दाखवून दिली की मराठी माणसाचं अस्तित्व काय आहे, मराठी माणसाची ओळख काय आहे, ही ओळख वारंवार दाखवून द्यावी लागेल तरच आणि तरच तुमचं जे स्वराज्य आहे ना ते सुराज्य होऊ शकतं. तुमचं स्वराज्य नुसतं स्वातंत्र्य मिळाले स्वराज्य होत नाही ते. त्याच्याकरता हे शासन तुमच्या स्थानिक माणसाकरता, तुमच्या भूमिपुत्राकरता, मराठी माणसाकरता कार्यरत झालं पाहिजे. आजचं शासन हे पूर्णपणे परप्रांतीयांकरता पायघड्या घालून आपल्यावरती तिसऱ्या भाषेत सक्ती करत आहे. आपल्या शाळेतल्या मुलांवरती पहिलीपासून तिसरी भाषा सक्तीने लादत आहे. तर या सक्तीकरता आमचा हा विरोध आहे. आज ज्या प्रकारे आमची गळचेपी करण्यात आली, कालपासून कार्यकर्त्यांना नोटिसेस पाठवल्या, रात्री सगळ्या कार्यकर्त्यांना अटक केली, सकाळी जे दहा वाजता इच्छित स्थळी पोहोचलेले कार्यकर्ते होते, मराठी माणूस होता, सामान्य माणूस होता, त्याला तुरुंगात डांबण्यात आलं. जेवढ्या तुम्ही दडपशाही कराल तेवढी मराठी जनता, मराठी माणूस उसळून पुन्हा नव्या ताकदीने उभा राहील, मी तुम्हाला खात्री देतो.
पाणी हवंय मला. कशी
हा मराठी माणसाचा लढाऊ स्वभाव आहे, हा मराठी माणसाचा मराठी बाणा आहे. आज जेव्हा जेव्हा मराठी माणसावरती, जेव्हा मोगल काळात आणि तुर्कांच्या काळामध्ये जेव्हा दडपशाही झाली, अतिक्रमण झालं, तेव्हा तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या नेतृत्वाने डोकं वर काढलेलं आहे आणि मराठी माणूस काय असतो हे थेट पेशावरपर्यंत दाखवून दिलेलं आहे आणि बंगालच्या सीमेपर्यंत दाखवून दिलेलं आहे.
मोबाईल पण द्या का? चार्जिंग लावते, संपत आली चार्जर चार्जर मोबाईल. बरं ठीक आहे, ती आली आहे, आली आहे. मला वाटलं मला कंटिन्यू करायचं आहे.
हे काल परवा आलेले तुमचे छुटभैये परप्रांतीय आम्हाला सांगतायत तलवारीची भाषा करतायत.
अच्छा, ओके.
छुटभैयांना म्हणावं, हे आमचेच निवडून दिलेले प्रतिनिधी लाल घोटेपणा करत असतील, पण यापुढे खपवून घेतलं जाणार नाही.
म्हणजे सर आल्यावरती साईन सर करणार.
आमच्यापैकीच काही लोकांना वाटत असेल की मीरा भाईंदरमध्ये पाय ठेवल्यावरती आपण हिंदी भाषी प्रदेशात आलो असं वाटतं, अशा या आमच्याच प्रतिनिधीचा मी इथे निषेध करतो. हे मराठी शहर आहे, हे मराठी राज्य आहे आणि इथे मराठीच ऐकू येणार. कोणाची मावशी जर हिंदी भाषिक असेल तर त्याने वेळीच स्वतःच्या विचारांना आवर घातला पाहिजे. हे तुम्ही अशी वाक्य पसरवून परप्रांतीयांना चिथावणी देत आहात, हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. अशा या प्रत्येक राजकीय नेत्याला, लोकप्रतिनिधींना मी आज आवाहन करतो की यापुढे तुम्ही मराठी भाषिकांचे नेतृत्व करता आहात, मराठी भाषिकांचे प्रतिनिधी आहात, कमीत कमी तुमचं आडनाव, तुमच्या वडिलांचं आडनाव, तुमच्या आजोबाचं आडनाव याची तरी लाज बाळगा आणि मराठी माणसाचा, मराठी माणसा करता त्याच्यापुढे तुम्ही काम कराल असं मी सांगतो. बोलणारे खूप जास्त आहेत, परंतु तेवढा वेळ आपल्याकडे नाहीये. आपण हे जे कार्यक्रम आहे हा पाच मिनिटात आवरता घ्यायचा आहे. सर्वेश्वर इथे आलेले आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द तातडीने आटपावे.
आई माऊलींचा येलकोट येलकोट. युपी वाल्यांची ना एमपी वाल्यांची, बिहार वाल्यांची ना बंगाल वाल्यांची, मारवाड्यांची ना गुजरात्यांची, राजधानी मराठमोळ्यांची, मुंबई आगरी कोळ्यांची, ही राजधानी मराठमोळ्यांची, खरी मुंबई आगरी कोळ्यांची. काय माऊलीचा.
या ठिकाणी माजी खासदार या ठिकाणी माजी खासदार राजन विचारे साहेब, तसेच मनसेचे संदीप राणे, अभिजित पानसे, काँग्रेसचे प्रमोद दादा सामंत, तसेच प्रभाकर म्हात्रे साहेब यांना देखील विनंती करतो की आपण मंचाकडे यावं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे तारे पाटील साहेब जिथे असतील त्यांनी यावं. अजय जया हे ठाण्यावरून आलेले आहेत. या मराठी अजय जया हे स्वतः एक मातृभाषा त्यांची तामिळ आहे, परंतु जन्माने आणि कर्माने मराठी आहेत आणि ते या आंदोलनामध्ये ठाण्यावर सामील झालेले आहेत. एकदा टाळ्या वाजवा. या या या. मुळात आज आपण जो एकवटलो आहोत ही एकी आपल्याला आजच्या पुरती नाही ठेवायची आहे मित्रांनो, बांधवांनो.
करतोय. खरं तर हिंदी भाषी विरोधात हा जो आहे मोर्चा निघालेला आहे. मराठीची गळचेपी जी केली जाते त्या विरोधातला हा मोर्चा असल्याचं कळतंय. परप्रांतीयांना इथे यावं, त्यांनी इथे येऊन आपली रोजीरोटी कमवावी, उपजीविका भागवावी, मात्र मराठीचा विरोध का असा एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला जातोय.
यांना धरून ठेवलं होतं, यांना घरातून उचललं, बायका पोरांकडे पोलीस पाठवले, रात्रभर यांना जागा ठेवलं, आंघोळ्या नाही, पाणी नाही, जेवण नाही. स्वातंत्र्य काळ स्वातंत्र्यपूर्व काळात देखील अशी परिस्थिती या राज्यामध्ये नव्हे देशामध्ये झाली नाही, परंतु या मीरा भाईंदरमध्ये माननीय मुख्यमंत्रीच्या आदेशाखाली या प्रशासनाने मराठी माणसावर केलेली आहे. ते मी भोगलोय. दोन तासांनी आलो आम्ही, दोन तासांनी मोर्चामध्ये. आणि ही दडपशाही का असा प्रश्न मला सरकारला विचारायचा आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना विचारायचा आहे, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा यांना विचारायचं आहे की ही माझ्या मराठी राज्यामध्ये, छत्रपतींच्या राज्यामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यामध्ये, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या भूमीमध्ये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.